नमस्कार, msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Lodha Developers जूनमध्ये संपलेल्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा एकत्रित नफा 42% वाढला असून कंपनीचा नफा 475 कोटींवरून 675 कोटींवर पोहोचला आहे. तर कंपनीचे एकूण उत्पन्न 24% वाढले असून कंपनीचे एकूण उत्पन्न 2918 कोटींवरून 3624 कोटींवर पोहोचले. या तिमाहीत लोढा डेव्हलपर्सची प्री सेल्स 10% वाढीसह 4450 कोटींवर पोहोचली आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये कंपनीचा शेअर 3.70% घसरणीसह 1277 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. डॉक्टर रेड्डीज कंपनीने दिलेल्या माहितीनुसार स्टेप डाऊन पूर्ण मालकीची उपकंपनी DRL रशियामध्ये कंपनीने 565.40 कोटींची गुंतवणूक केली आहे. या गुंतवणुकीच्या बदल्यात डॉक्टर रेड्डीजला DRL रशियामध्ये 45.19% इक्विटी हिस्सेदारी प्राप्त झाली आहे. कंपनीच्या बोर्डाने DRL रशियामध्ये इक्विटी गुंतवणुकीच्या स्वरूपात कमाल 600 कोटीपर्यंत फंड इन्फ्युजनसाठी मान्यता दिली होती. आता कंपनीने त्यापैकी 565 कोटींची गुंतवणूक करून ती अंमलात आणली आहे. Alembic pharmaceutical कंपनीला USFDA म्हणजेच US food and drug ॲडमिनिस्ट्रेशनकडून carbamazepine extended release tablet USP dosage 100 milligram, 200 milligram आणि 400 मिलीग्रॅमसाठी अंतिम मंजुरी म्हणजेच फायनल ॲप्रुव्हल मिळाला आहे. कार्बामाझेपाईन XR टॅबलेटचा वापर अँटी कन्व्हल्जंट म्हणजेच मिरगीच्या झटक्यांमध्ये नियंत्रणासाठी वापर केला जातो. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.08% घसरणीसह 115.43 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. VA Tech Wabag Limited कंपनीने शुक्रवारी 25 जुलै रोजी माहिती दिली की Bengaluru Water Supply and Sewerage Board कडून कंपनीला 380 कोटींची ऑर्डर मिळाली आहे. हा प्रकल्प वर्ल्ड बँकद्वारे वित्तपुरवठित असून डिझाईन, बिल्ड, ऑपरेट म्हणजेच DBO model अंतर्गत कार्यान्वित केला जाईल. या कराराअंतर्गत Wabag company waste water treatment प्लांट्सचे design, अभियांत्रिकी, बांधकाम आणि कमिशनिंग कामकाज करेल.
RITES लिमिटेड कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीला भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजेच BEL कडून डिझाईन आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी सेवा पुरवण्यासाठी तसेच आंध्र प्रदेशातील पालासमुद्रम युनिटमध्ये BELच्या EMSBUसाठी मोठ्या प्रमाणावर उत्पादन सुविधा उभारण्यासाठी लेटर ऑफ इंटेंट म्हणजेच LOA प्राप्त झाला आहे. या ऑर्डरची एकूण किंमत 187 कोटी इतकी आहे. Petronet LNG कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. जून 2025ला संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा 21.8% घटून 1067 कोटींवरून 834 कोटींवर आला आहे. त्याचप्रमाणे कंपनीचे उत्पन्न देखील 3.5% घटून 12,316 कोटींवरून 11,880 कोटींवर आले आहे. Prataap Snacks कंपनीच्या नफ्यात मोठी घसरण झाली आहे, तर उत्पन्नात किंचित घसरण झाली आहे. कंपनीचा नफा 93% घसरून 9.4 कोटींवरून 0.7 कोटींवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्न देखील 2.4% घटून 423 कोटींवरून 413 कोटीवर आले आहे. व्हर्लपूल कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे, तर उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 0.7% वाढून 145 कोटींवरून 146 कोटींवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 2.6% घटून 2497 कोटींवरून 2432.3 कोटींवर आले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.13% घसरणीसह 1409 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. NTPC green energy कंपनीने Bihar State Power Generation Company Limited सोबत एक सामंजस्य करार म्हणजेच MOU sign केला आहे. हा करार बिहारमध्ये बॅटरी एनर्जी स्टोरेज प्रकल्प आणि नवीन व पुनर्वापरयोग्य ऊर्जा प्रकल्पांच्या विकासासाठी करण्यात आला आहे. या कराराचा उद्देश बिहारमध्ये डिकार्बनायझेशन म्हणजेच कार्बन उत्सर्जन घटवणे आणि एनर्जी ट्रान्झिशन म्हणजेच ऊर्जा संक्रमणला चालना देणे हे आहे. शुक्रवारी NTPC green एनर्जीचा शेअर 1.23% घसरणीसह 105.61 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. बालकृष्ण इंडस्ट्रीज जून 2025ला संपलेल्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात सौम्य वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 41.2% घटून 490 कोटींवरून 288.3 कोटींवर आला आहे. तर कंपनीच्या एकूण उत्पन्नात 1.7% इतकी सौम्य वाढ झाली असून कंपनीचे एकूण उत्पन्न 2714.5 कोटींवरून 2760 कोटींवर आले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.26% घसरणीसह 2665.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
IDFC First Bank जून 2025ला संपलेल्या तिमाहीमध्ये बँकेच्या नफ्यात घट झाली आहे, तर नेट इंटरेस्ट इन्कममध्ये मात्र वाढ झाली आहे. बँकेचा नफा 32.07 टक्क्यांनी घटला असून बँकेचा नफा 681 कोटींवरून 462.6 कोटींवर आला आहे. तर बँकेचा नेट इंटरेस्ट इन्कम म्हणजेच NII वर्ष दर वर्ष म्हणजे इयर ऑन इयर बेसिसवर 5 टक्क्यांच्या वाढीसह 4695 कोटींपासून वाढून 4933 कोटींपर्यंत पोहोचला आहे. शुक्रवारी बँकेचा शेअर 3.10 टक्क्यांच्या घसरणीसह 70.63 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. J&K bank म्हणजे जम्मू अँड काश्मीर बँक जूनमध्ये संपलेल्या तिमाहीमध्ये बँकेच्या नफ्यात आणि नेट इंटरेस्ट इन्कममध्ये वाढ झाली आहे. बँकेचा नफा 16.6 टक्क्यांनी वाढून 415.4 कोटींवरून 484.8 कोटी झाला आहे. तर बँकेचे नेट इंटरेस्ट इन्कम म्हणजेच NII देखील वर्ष दर वर्ष म्हणजे इयर ऑन इयर बेसिसवर 7 टक्क्यांनी वाढून 1369 कोटींवरून 1465 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी बँकेचा शेअर 2.34 टक्क्यांच्या घसरणीसह 109.10 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. कोटक महिंद्रा बँक पहिल्या तिमाहीत बँकेचा स्टँड अलोन नफा 3281.7 कोटी झाला आहे. वर्ष दर वर्ष म्हणजे इयर ऑन इयर बेसिसमध्ये 47.5 टक्क्यांची घट झाली आहे. मागील वर्षी याच तिमाहीत बँकेचा नफा 6250 कोटी होता. नेट इंटरेस्ट इन्कम म्हणजे NIIमध्ये देखील 6.1 टक्क्यांची वाढ झाली असून ती 6842 कोटींवरून वाढून 7259.3 कोटी झाली आहे. बँकेच्या मालमत्ता गुणवत्तेमध्ये म्हणजे ॲसेट क्वालिटीमध्ये किंचित दबाव पाहायला मिळाला आहे. ग्रॉस NPA तिमाही दर तिमाही आधारावर 1.42 टक्क्यांवरून वाढून 1.48% झाला आहे. तर नेट NPA देखील 0.31 टक्क्यांवरून वाढून 0.34% झाला आहे. बँक ऑफ बडोदा बँकेच्या नफ्यात वाढ झाली आहे, तर बँकेच्या नेट इंटरेस्ट इन्कममध्ये घट झाली आहे. बँकेचा नफा 1.8 टक्क्यांनी वाढून 4458 कोटींवरून 4541 कोटींवर पोहोचला आहे. तर बँकेच्या नेट इंटरेस्ट इन्कममध्ये म्हणजेच NIIमध्ये वर्ष दर वर्ष म्हणजे इयर ऑन इयर बेसिसवर 1.4 टक्क्यांची घट झाली आहे. बँकेचा NII 11,600 कोटींवरून 11,435 कोटींवर आला आहे. तामिळनाड मर्कंटाईल बँक बँकेच्या नफ्यात आणि नेट इंटरेस्ट इन्कममध्ये वाढ झाली आहे. बँकेचा नफा 6.2 टक्क्यांनी वाढला असून बँकेचा नफा 287 कोटींवरून 305 कोटींवर पोहोचला आहे. तर बँकेचे नेट इंटरेस्ट इन्कम म्हणजे NII 2.3 टक्क्यांनी वाढले असून 567 कोटींवरून 580 कोटींवर पोहोचले आहे.
होम फर्स्ट फायनान्स कंपनीचा नफा आणि NII दोन्हीही वाढलेत. कंपनीचा नफा 35.3% वाढून 87.7 कोटींवरून 118.8 कोटींवर पोहोचलाय. तर नेट इंटरेस्ट इन्कम देखील 32.8% वाढून 146 कोटींवरून 194 कोटींवर पोहोचले आहे. CDSL कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात किरकोळ वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 23.6% घसरून 134 कोटींवरून 102.4 कोटींवर आला आहे. तर कंपनीचे एकूण उत्पन्न 0.6% किरकोळ वाढीसह 257.4 कोटींवरून 259 कोटींवर आले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.77% घसरणीसह 1616 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Sudarshan Chemical कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी मागील आर्थिक वर्षासाठी रुपये 4.5 रुपये प्रति शेअर इतका अंतिम लाभांश म्हणजे इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. हा लाभांश 2 रुपयाच्या फेस व्हॅल्यूवर 225% दराने दिला जात आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये स्टॉकमध्ये घसरण पाहायला मिळाली असून ती 1%पेक्षा जास्त घसरून 1250 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Orient Cement कंपनीचा नफा अनेक पटीने वाढला आहे, तर उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. कंपनीचा नफा अनेक पटींनी वाढून 205 कोटींवर पोहोचला आहे. गेल्या वर्षी याच तिमाहीत कंपनीचा नफा 36.7 कोटी इतका होता. तर कंपनीच्या एकूण उत्पन्नातही 24.4% वाढ झाली असून कंपनीचे उत्पन्न 866 कोटी झाले, जे की मागील वर्षी 696 कोटी इतके होते. SAIL कंपनीच्या नफ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, तर उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. कंपनीचा नफा वर्षभरात मोठ्या प्रमाणावर वाढून 744.5 कोटींवर आला आहे, की जो मागील वर्षी याच तिमाहीमध्ये 81.7 कोटी इतका होता. कंपनीच्या एकूण उत्पन्नात 8% वाढ झाली असून कंपनीचे एकूण उत्पन्न 23,997 कोटींवरून 25,921 कोटींवर आले आहे. GMDC कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 10.8% घटून 184 कोटींवरून 164 कोटींवर आला आहे. तर कंपनीचे एकूण उत्पन्न 10.5% घटून 818 कोटींवरून 732 कोटींवर आले आहे. शोभा लिमिटेड कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 126.7% वाढून 6 कोटींवरून 13.6 कोटींवर पोहोचला आहे. तर कंपनीचे एकूण उत्पन्न 33% वाढले असून कंपनीचे एकूण उत्पन्न 640.3 कोटींवरून 851.9 कोटींवर पोहोचले आहे.
टाटा केमिकल्स कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे, तर उत्पन्नात थोडीशी घट झाली आहे. कंपनीचा नफा 68% वाढून 150 कोटींवरून 252 कोटींवर पोहोचला आहे. मात्र कंपनीच्या उत्पन्नात थोडीशी घट झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 1.8% कमी होऊन 3789 कोटींवरून 3719 कोटींवर आले आहे. सॅफलर इंडिया कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 14.5% वाढला असून कंपनीचा नफा 219.7 कोटींवरून 251.6 कोटींवर पोहोचला आहे. तर कंपनीचे एकूण उत्पन्न 11.7% वाढले असून कंपनीचे एकूण उत्पन्न 2106 कोटींवरून 2352.5 कोटींवर पोहोचले आहे. पुनावाला फिनकॉर्प कंपनीच्या नफ्यामध्ये घट झाली आहे, मात्र NIIमध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 78.5% घटून 291.6 कोटींवरून 62.6 कोटींवर आला आहे. तर कंपनीच्या नेट इंटरेस्ट इन्कममध्ये मात्र 11% वाढ झाली आहे. कंपनीचा नेट इंटरेस्ट इन्कम 576 कोटींवरून 639 कोटींवर आला आहे.